Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्राचे कृषीमंत्री तथा सोलापूर शहर जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संपर्कमंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख पदाधिकारी व सदस्य यांची पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक येथे बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीमध्ये दत्तात्रय मामा भरणे यांनी सोलापूर शहराची भौगोलिक परिस्थिती, महानगरपालिकेतील सदस्य संख्या तसेच मागील निवडणुकीमधील महानगरपालिकेतील सर्व पक्षीय सदस्य संख्या यांची माहिती घेऊन पक्षातील सर्व पदाधिकारी, फ्रंटल सेलचे अध्यक्ष यांची माहिती घेऊन सोलापूर शहरासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जावे लागेल या संदर्भात मार्गदर्शन केले. या बैठकीप्रसंगी सर्व पदाधिकाऱ्यांनी शहरातील विविध ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संबद्ध या बैठकीप्रसंगी सर्व पदाधिकाऱ्यांनी शहरातील विविध ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संदर्भात असलेली माहिती तसेच जुने व नवीन कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचबरोबर नव्याने प्रवेश करणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा योग्यरित्या सन्मान करण्याबद्दल तसेच जुने नवीन यांचा योग्य समन्वय साधून सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासंदर्भात व अन्य बाबींची चर्चा होऊन बैठक संपन्न झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या मार्गदर्शनानुसार सोलापूर शहरातील सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहरातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणाऱ्या सर्व इच्छुक पदाधिकारी, कार्यकर्ते यांना सोबत घेऊन मोठ्या ताकदीने सोलापूर महानगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त सदस्य निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचा निश्चय व्यक्त केला. या बैठकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, नगरसेवक तौफिक शेख, गणेश पुजारी, प्रदेश सचिव इरफान शेख व अन्य उपस्थित होते.
राज्याचे कृषी मंत्री, सोलापूर शहराचे आणि जिल्ह्याचे संपर्क मंत्री हे आमचे मार्गदर्शक यांच्या नेतृत्वाखाली आज पुणे येथील PDC बँकेमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीला सोलापूर शहरातील महत्त्वाचे नेते आदरणीय महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष किसनजी जाधव, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे उपाध्यक्ष, आमचे सहकारी मार्गदर्शक आनंद चंदन साहेब, चंदनशिव साहेब, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते तौफिकभाई शेख, नगरसेवक गणेशजी पुजारी, त्याचबरोबर इरफानजी शेख या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय संपर्क मंत्री दत्तामामा भरणे साहेब यांनी महत्त्वाची बैठक आज घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पुढील दिशा सोलापूर महापालिकेच्या संदर्भातली आम्हाला त्यांनी सांगितली. या बैठकीमध्ये त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्यानुसार निश्चितच चांगल्या पद्धतीने सोलापूर शहराची निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत आणि जास्तीत जास्त राष्ट्रवादीचे सीट कसे येतील या संदर्भात आमची सर्वांची चर्चा झालेली आहे. या चर्चेमध्ये ह्या सर्व नेत्यांनी भाग घेतला आणि एकत्रितपणे ही निवडणूक लढवून चांगला सोलापूरमध्ये राष्ट्रवादी चांगला ऐतिहासिक विजय मिळवण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करणार आहोत.